16 जून म्हणजे हायस्कूल शाळा, इंग्लिश मीडियम स्कूल आदींचा शाळेचा पहिला दिवस. शाळेत जाण्याची लहान चिमुकल्यांची गडबड, दप्तर भरण्याची घाई, शाळेत अभ्यासक्रमाचा पहिला दिवस, आपल्या पाल्यांना शाळेत सोडण्याची पालकांची उडालेली धावपळ याचाच प्रचिती आसरे येथील श्री अशोक नामदेव सनस शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री बाल विद्या मंदिर सेमी इंग्लिश मीडियम स्कूल, कोरेगाव येथे आज आली. कोरेगाव शहरासह संपूर्ण पंचक्रोशीत मोठा नावलौकिक असलेली व हजारो पालकांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या श्री बाल विद्या मंदिर सेमी इंग्लिश मीडियम स्कूल, कोरेगावच्या संचालिका सौ नूतन बाळासो सनस व श्री बाळासो सनस व त्यांच्या सर्व कर्मचारी वर्गाने अतिशय मेहनतीने संस्कारक्षम पिढी घडवण्याचे व दर्जेदार शिक्षण देण्याचे कार्य गेल्या अनेक वर्षापासून सुरू ठेवले आहे. 3 वर्षे पूर्ण असलेले नर्सरी ग्रुप, 4 वर्षे पूर्ण असलेल्या ज्युनियर KG group व 5 वर्षे पूर्ण असलेल्या सिनियर KG ग्रुपच्या विद्यार्थ्यांना रोज नित्यनेमाने स्तोत्रे परिपाठ, त्याचबरोबर मराठी इंग्लिश शब्दांची ओळख, लिहिण्याची सवय, विविध सण, थोर महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी आदींबाबत त्या नेहमीच मुलांना परिपूर्ण शिकवत असतात. त्याचमुळे शेकडो पालकांचा विश्वास श्री बालविद्या मंदिर कोरेगाववर बसला आहे. आज शाळेच्या पहिल्या दिवशी मुलांना औक्षण करत, श्री सरस्वती मातेचे पूजन करत, विविध स्तोत्रे मुलांकडून व पालकांकडून म्हणून घेत शाळेची जोरदार सुरुवात करण्यात आली. वर्षभरात मुलांसोबत कोणते संस्कारक्षम परिपाठ केले जातात, कशाप्रकारे अभ्यास केला जातो याची माहिती मिळावी म्हणूनच मुद्दाम आज पालकांसमवेत पहिला दिवस साजरा करण्यात आला. या शेकडो पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यानंतर मुलांना खाऊ वाटप करून आलेल्या पालकांना पर्यावरणासंबंधित जनजागृती व्हावी, महत्त्व समजावे यासाठी वृक्ष वाटप करण्यात आले. यावेळी वन विभागाचे अधिकारी, आरोग्य विभागाचे अधिकारी, शेकडो पालक, व्यापारी, उद्योजक, विविध संस्थांचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी सौ नूतन बाळासो सनस, श्री बाल विद्या मंदिर सेमी इंग्लिश मीडियम स्कूल येथे मी मुख्याध्यापक म्हणून काम करते. आज आपल्या शाळेचा पहिलाच दिवस आहे. आज सर्व विद्यार्थ्यांना आज वृक्ष वाटप करून आपण आजच्या त्यांच्या नवीन दिवसाची खूप छान सुरुवात अशी केलेली आहे. याचबरोबर आज येणाऱ्या पालकांनाही परिपाठ पाहण्याची आपण संधी दिलेली आहे. दरवर्षी आपण वृक्ष वाटपाचा कार्यक्रम शाळेच्या पहिल्याच दिवशी घेत असतो. याच्यानंतर शाळेमध्ये भरपूर प्रोग्राम होत असतात. वेगवेगळ्या उपक्रमांद्वारे आपण शाळा आणि पालक यांच्याशी होत असलेला संपर्क वाढावा याची नेहमीच काळजी घेत असतो. हे करत असताना या उपक्रमांचा समाजालाही फायदा व्हावा याचा नेहमीच आम्ही उद्देश समान ठेवून काम करत असतो. आपल्या शाळेमध्ये आज आपण सेमी माध्यम राबवत असताना ज्या जुन्या पद्धती आहेत शिक्षणाच्या, त्याद्वारे जुन्यातून सोन्याकडे कसं जाण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. याच्यामध्ये पहिलंच उदाहरण आहे ते म्हणजे पाटी. आपल्या शाळेमध्ये प्रत्येक वर्गामध्ये पाटी आणि पेन्सिल कंपल्सरी आहे. याद्वारे आपण विद्यार्थ्यांना पाटी पेन्सिलद्वारे जेव्हा शिकवतो त्यावेळेला त्यांना मांडीवर घेऊन शिकवण्याचा उपक्रम जास्त घेतला जातो, कारण त्या मुलाला आपल्या आईच्या स्वरूपामध्ये ते शिक्षक पाहायचा असतो. आई जशी घरामध्ये त्याला मांडीवर घेते किंवा त्याला मायेद्वारे आपण शिकवत असतो हर गोष्ट, असाच प्रयत्न आम्ही आमच्या शाळेमध्ये करत असतो. दुसरी गोष्ट आहे परिपाठ. परिपाठामध्ये आपण मनाचे श्लोक, गणपती स्तोत्र, पसायदान, हनुमान चालीसा यांसारखे संस्कृत श्लोक उच्चारण दररोज अर्धा तास घेतो. यांद्वारे शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्याची स्मरणशक्ती वाढावी, तसेच त्याची मनशांतीचा कार्यक्रम व्हावा आणि विद्यार्थी शांत झाल्यानंतर त्याद्वारे त्याचं शिक्षणाकडे मन वेधून घेण्याचा कार्यक्रम आपण करत असतो. याच्यानंतर आपल्यामध्ये वृक्षदिंडी, याच्यानंतर आषाढी वारी, वार्षिक स्नेहसंमेलन आहे, आजी आजोबा मेळावा आहे, सहल आहे, क्षेत्रभेट आहे, असे बरेचसेच उपक्रम आपण शाळेमध्ये घेतो. याच्यामध्ये पालकांचा आम्हाला जास्तीत जास्त सहभाग मिळतो. आज आपण शाळेची स्थापना 29 मे 2022 रोजी केलेली. आज आपलं चौथ्या वर्षामध्ये यशस्वीरित्या पदार्पण आपण करत आहोत आणि यामध्ये पालकांचा खूप मोठा सहभाग आम्हाला लाभलेला आहे. म्हणून आजचं या औचित्य साधून त्यांनी केलेल्या जे आम्हाला सहकार्य, या सहकार्याची परतफेड थोडीशी व्हावी यामुळेच आम्ही आपल्या शाळेकडून आज वृक्ष वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
वर्षभराचं.
आज आपल्या शाळेमध्ये आपण सेमी माध्यमातून प्री प्रायमरी स्कूल चालवत असताना संस्काराची ओळख त्याला आपण देत आहोत. आज आपल्या शाळेत येणारा विद्यार्थी घराघरातून शुभंकरोती पोहोचवण्याचं काम करत आहे. त्याचबरोबर शाळेमध्ये पसायदान शिकवलं जात आहे. याद्वारे मुलांमध्ये संस्कार निर्माण करण्याचं काम आपण मोठ्या प्रमाणावर करत असतो. त्याचबरोबर सेमी माध्यमातून घेतला जाणारा अभ्यास हा विद्यार्थ्याला मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांचं समांतर ज्ञान होतं. त्यामुळं विद्यार्थी इंग्लिश माध्यमाला गेला किंवा मराठी माध्यमाला गेला तरी त्याची पूर्वकल्पना दोन्ही विषयांची पुरेपूर होत असते. लिखाणासाठी पाटी पेन्सिलचा जेव्हा वापर केला जातो त्यावेळेला त्याचा आत्मविश्वास दृढीकरणाचं काम होतं. आज सिनियर केजीतला विद्यार्थी ज्या वेळेला सिनियर केजीमधून फर्स्टला जात असतो त्यावेळेला तो 2 अक्षरी 3 अक्षरी इंग्लिशमधले शब्द असू द्या किंवा मराठीमधले शब्द असू द्या, तो खडखडीत वाचतो.
गणितामध्ये तो बेरीज वजाबाकी, चढता उतरता क्रम हा खूप छान प्रकारे सोडवतो. इंग्रजीमध्ये आपण बेसिक इंग्रजी ग्रामर हे सिनियर KGपर्यंत होतं. नर्सरीमधील विद्यार्थ्याला ओरल ॲक्टिव्हिटी आणि जास्तीत जास्त ह्या सांघिक ॲक्टिव्हिटी घेतल्या जातात की जेणेकरून विद्यार्थ्याला शाळेमध्ये प्रोटेक्शन आहे किंवा बाबा सुरक्षिततेची भावना निर्माण होऊन त्याची शाळेकडची गोडी वाढावी. शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम घेतले जातात की ज्यावेळी विद्यार्थ्याचा आत्मविश्वास वाढावा. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी मोबाईलपासून दूर राहावं याच्यासाठीही विद्यार्थ्यांना वारंवार सूचना आणि वेगवेगळ्या उपक्रमांद्वारे आपण त्यांना सांगत असतो किंवा त्या उपक्रमांद्वारे राबवत असतो. वार्षिक स्नेहसंमेलन हे मोठ्या उत्साहात पार पडले जातात. त्यावेळीही विद्यार्थ्यांचा जो सहभाग आहे तो आत्मविश्वासपूर्वक होत असतो आणि दरवर्षी पालक आपल्याला जे सहकार्य करतात त्यामुळं या चौथ्या वर्षामध्ये आपण यशस्वीपणे पदार्पण केलेले आहे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. Keep your I love my country and I am proud of its rich and varied heritage. I shall always strive to be worthy of it. I shall give respect to my parents, teachers and all elders. Respect and treat everyone with
Deepak Jyoti Namostute.
दिव्या दिव्या दीपक काली कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. फिरत ते कापसाची वात, दिवा जळो मध्याना, दिवा लावला तुळशी पाशी, उजेड पडला विष्णू पाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. ए लक्ष्मी, पैस माझे, माझे घर तुला साजे, किराणांच्या दासी, माझ्या घरी पसंत होती, घरातली पिढ्या बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरच्या सगळ्यांना, घरच्या लक्ष्मीला दीर्घ आयुष्य लाभू दे.
इथं विद्यार्थी कोण कोण आहेत? पालक नर्सरी PG इथं कोण बसलेलं आहे का? चला धुमाळ, चला 5 जण, चला पुढं कोणतरी, चला शिंदे या. 5च पालक या आणि 5च विद्यार्थी या, नर्सरी किंवा PG. वेळेअभावी आपल्याला सगळ्यांना औक्षण करणं शक्य नाही, त्यामुळे फक्त आपण नॉमिनल 5 विद्यार्थ्यांचं साधारण घेऊया. नाही, तुम्ही करा, नाही काय प्रॉब्लेम. नंतर सर्व पालकांना वृक्ष वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. बाहेर आपण फर्स्ट डे जो चार्ट केलेला आहे त्याच्या इथं जाऊन ओळीने थांबायचंय. खाऊ वाटप झाल्यानंतर, सांगितल्यानंतर, सूचना दिल्यानंतर कोणीही उठू नका आणि गर्दी करू नका, कारण आधी PG नर्सरीच्या पालकांना संधी आहे. ज्युनियर सिनियरच्या पालकांनी थोडं लेट गेलं तरी चालेल, कारण ती मुलं छोटी आहेत.